माजलगाव शहरातील एका खाजगी विद्यालयातील शिक्षकाने साडेपाच वर्षीय विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची घटना उघडीस आल्यानंतर सदरील शिक्षकाला तात्काळ फाशी द्यावी या मागणीसाठी हजारो संतप्त माजलगावकर नागरिक आज सकाळी रस्त्यावरती उतरले. माजलगाव शहर कडकडीत बंद ठेवून शहरातील हनुमान चौक ते तहसील कार्यालयापर्यंत निघालेल्या भव्य मोर्चात नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदरील प्रकरणातील आरोपी शिक्षकास पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवून शिक्षकाला तात्काळ फाशी द्यावी अशी मागणी या मोर्चात सहभागी असणाऱ्या नागरिकांनी केली. सदरील मोर्चामध्ये विविध शाळांमधील हजारो विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच विविध सामाजिक संघटना, व्यापारी, सर्वपक्षीय पदाधिकारी यांनीही यात सहभाग नोंदवला. या मोर्चात महिलांचा सहभागही लक्षणीय होता.
दोन मुलींचे ऐका ताई, ऐकण्याची मानसिकता आहे का ताई तुमची? ऐकण्याची मानसिकता आहे का? आम्ही आलोत का नाही सगळेजण राजकीय, सामाजिक सगळे आम्ही सहभागी झालो, कारण आमचं लेकरू तुमचं लेकरू वेगळं नाही, आपण एकच आहे इथं. तुम्ही माय आहेत, मी पण माय आहे, तुम्ही बहीण आहेत, मी पण बहीण आहे. फक्त शांत राहा आणि ऐकून घ्या. आपला आजचा जे मोर्चा होता ते मोर्चा कशासाठी होता की आपली मागणी, आपला आक्रोश हे सगळ्यांना दिसला पाहिजे, पोलीसला दिसला पाहिजे, तहसीलला दिसला पाहिजे, सरकारला दिसला पाहिजे म्हणून होता. आणि जी घटना झालेली ती निर्घृण आहे, अमानुष आहे, हे पण आपल्याला माहिती. पण संविधान भारतात लागलेलं आहे, त्या संविधानाच्या कायद्यानुसार आपल्याला चालावं लागते. त्यांनी आपल्याला दोन महिने मागितले, दोन महिन्याच्या वर आपण एक दिवस बी त्यांना देऊ शकत नाही. दहा दिवस ऐका ऐका, ज्या महिलाच्या मध्ये गेल्या होत्या, ज्या महिला मध्ये गेल्या होत्या तहसील कार्यालयात, त्यांनी दहा दिवस मागितलेले.
परंतु समाजानं देखील जागरूक होणं या ठिकाणी गरजेचं आहे. या नराधमाला, ज्यानं माणुसकीला, शिक्षकी पेशाला आणि एकूणच स्त्री आणि पुरुष या नात्याला जो काळीमा फासलेला आहे, या या कृत्याचा आपल्या सर्वांच्या वतीनं मी अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
आरोपीला फाशी मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
चला चला चला, काही ते ऐकून घेतो त्यांनी व्यवस्थित छान.
आम्ही बोललो.
आहे, राहते ते आपल्याकडे, तसं नाही आहे. आपल्याला त्यांनी वेळ दिला, चांगला हे केलं, तसं नाही. चला चला चला.